मी एक लेखिका आहे आणि लेखिका म्हणून मला एक अत्यंत वाईट सवय आहे की ज्या भाषेत मला काहीतरी सुचतं मी त्याच भाषेत लिहायला लागते. आता हेच बघा ना, कित्येक दिवस मी काहीच लिहिलं नव्हतं. म्हणजे अगदी काहीच नाही असं नाही, डायरीमध्ये माझी गरळ ओकली होती, पण कुठे पब्लिश करावं असं काहीच नव्हतं. आणि आज सुचलं तेही मराठीत. एक तीव्र इच्छा मनात संचारली की ही गोष्ट मराठीतच लिहावी आणि इंग्रजीमध्येच लिहिलं पाहिजे असा अट्टाहास का? माझं शिक्षण भलेही इंग्रजी माध्यमातून झालं असेल, पण दहावीनंतरची सगळी वर्ष 90% मराठीतच बोलत आले आहे. कालच मी आणि माझे पती बोलत बसलेलो की आपणच आपल्या मातृभाषेबद्दल अभिमान नाही बाळगला तर परप्रांतीयांकडून कशी अपेक्षा करू शकतो की त्यांनी महाराष्ट्रामध्ये राहून मराठी बोलावं? बरं, हे झालं भाषेबद्दल. मला ते जमेल की नाही ही शंका यावीच का? एक कारण माझं मराठी साहित्यातलं वाचन इंग्रजीच्या तुलनेत फार कमी आहे आणि त्यामुळेच शब्दसंग्रह खूप कमी आहे. पण खरं सांगायचं तर इंग्रजीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. आम्हा इंग्रजी माध्यमांवाल्यांची लहानपणीपासूनच बोंब असते की धड इंग्रजी नीट येत नाही का धड मराठी नीट येत नाही. पण आता मनात आलंय तर मन मारायचं ते कसं, म्हणून मी लिहत सुटले. हे जेव्हा मी लिहित होते तेव्हा मला एकदम स्पष्ट दिसत होतं की तुम्ही हा माझा आवाज कसे ऐकत बसला असाल. बाहेर मस्त पाऊस पडतोय, दुपारच्या वेळेस तुम्ही तुमच्या खिडकीत बसून छान पावसाची मजा घेत माझा हा ऑडिओ ऐकत बसला असाल, नाही का? हे सगळं असं छान चित्र डोळ्यासमोर उभं राहिलं. अगदी विचार करूनच मन प्रसन्न झालं. बरं, ह्या व्हिडिओमध्ये मी फक्त माझा अल्पसा परिचय देत आहे आणि ही वाहिनी सुरू करण्यामागचा उद्देश सांगत आहे. जी गोष्ट मला सुचली आणि जी मी लिहत सुटले ती पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की ऐकवेन. तर ही नवीन वाहिनी, ज्याला आपण इंग्रजीत चॅनल असं म्हणतो, त्याची सुरुवात का केली? बरेच लोक माझे व्हिडिओज बघून असं म्हणतात की आम्हाला बाई तुझे इंग्रजी कळत नाही, पण तरी आम्ही ते आवर्जून बघतो, तुझे व्ह्यूज वाढले पाहिजेत ना म्हणून. किती गोड ना. पण प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर मी हे त्यांच्यासाठी न करता माझ्या स्वतःसाठी करत आहे, माझ्या माझ्या भाषेच्या प्रेमासाठी करत आहे.
पण कसं आहे ना, काही गोष्टी आपल्या मातृभाषेतच खुलून येतात, नाही का? आता या वाहिनीचा पुढचा प्रवास कसा असेल हे मला ठाऊक नाही, पण मला प्रयत्न नक्की करायचा आहे. नवीन काहीतरी करायचं आहे आणि तुम्ही नक्की साथ द्याल ह्याची खात्री आहे मला. द्याल ना? तर मग पटापट सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओची वाट पहा. भेटू लवकरच. अच्छा.